आज जळगाव या ठिकाणी सकल हिंदू समाजामार्फत एक बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सर्वांशी विचारविनिमय झाल्यानंतर या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की बांगलादेशमध्ये जो अल्पसंख्याकांवर आक्रमण होत आहे, अल्पसंख्याकांना जो काही त्रास होतो आहे, ज्यामध्ये हिंदू बौद्ध आहेत, शीख बंधू आहेत, यांच्यावर जो अन्याय होतो आहे, तर त्याचा निषेध आपण नोंदवला पाहिजे आणि मानवाधिकार आयोगाने याची नोंद घेतली पाहिजे, केंद्र सरकारने याची नोंद घेऊन बांगलादेश सरकारशी यावर बोललं पाहिजे, अशी अपेक्षा केंद्र सरकारकडून आणि मानवाधिकार आयोगाकडून व्यक्त केली. आणि आम्ही 16 ऑगस्ट या दिवशी कडकडीत बंद जळगाव जिल्ह्याने पाळावा असं आवाहन आज जळगाव जिल्ह्यातील सर्व व्यापारी बंधू आणि सर्वांना आम्ही आज या ठिकाणी केलं आहे. सोबतच शांततेचं आवाहन आम्ही केलं आहे. कोणत्याही प्रकारच्या घोषणा, बॅनर न लावता सर्वांनी एक माणूस म्हणून आपण त्या ठिकाणी आपल्या अल्पसंख्याकांवर जो भयानक अतिरेक होतोय, त्रास होतोय, त्याचा निषेध नोंदवण्यासाठी त्या दिवशी एकत्रित यावं, कडकडीत बंद पाळावा म्हणून आपण 16 तारखेला बंद बोलवण्यात आला आहे.
भारत सरकार, मानवाधिकार आयोग आणि राज्य सरकारकडे नेमकी मागणी काय आहे?
आमची मागणी आहे की लवकरात लवकर बांगलादेशमध्ये अल्पसंख्याकांवर जो अन्याय होतो आहे, त्यांना तिथे निवास नाही, ते भयभीत आहेत आणि खूप त्रास होतोय, तर लवकरात लवकर त्यांची सुरक्षितता केंद्र सरकारने नक्की करावी आणि यावर मानवाधिकार आयोगाने बोलावं आणि बांगलादेशला कडक सूचना या संदर्भामध्ये द्याव्या आणि त्यांना सुरक्षित करावं.
आपण असंही म्हटलं की जे तिथले अल्पसंख्याक बांधव असतील, ते जर भारतात येत असतील तर मग त्यांची पण व्यवस्था करावी.
आमचं निवेदन आहे की जे त्या ठिकाणचे अल्पसंख्याक आहेत आणि ते जर भारतात येत असतील तर त्यांना भारताचं नागरिकत्व भारत सरकारने द्यावं, अशी पण विनंती आम्ही आज केली आहे.
वक्फ बोर्डाच्या संदर्भात जे संशोधन बिल आलेलं आहे, त्याचं देखील आपण समर्थन केलेलं आहे.
सध्या केंद्र सरकारने वक्फ बोर्डामध्ये जे संशोधन बिल आणलं आहे, तर या वक्फ बोर्डाच्या संशोधनामध्ये काही चांगले निर्णय आहेत. केंद्र सरकारचं मी त्यासाठी अभिनंदन करतो, कारण की ज्या संस्था, आपल्या धार्मिक संस्था या वक्फ बोर्डाच्या आधिपत्याखाली आहेत आणि त्रासाखाली आहेत, त्या त्यातून मुक्त होतील आणि त्यांना त्यांचं म्हणणं मांडायचा अधिकार मिळू शकतो. त्यासाठी मी अभिनंदन करतो.
आपण.